कचरा डेपो प्रश्नी सुमित निकम यांचे एक दिवसीय लक्षणीय उपोषण. माधवनगर बायपास रस्त्यावरती गेल्या अनेक वर्षापासून माधवनगर ग्रामपंचायतीने रस्त्याच्या कडेलाच कचरा डेपो बनवलाय. या कचरा डेपोवर मोकाट कुत्री मोठ्या प्रमाणात गोळा होत असून त्यामुळं रात्रीच्या अंधारात वारंवार या रस्त्याला अपघात होतात. काही अज्ञात लोक या कचरा डेपोला आग लावतात. त्यामुळं दूषित धुराचे लोट उठत असल्यानं माधवनगरमधील नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागतंय. या कचरा डेपो शेजारीच कबड्डीचं क्रीडांगण आहे. या क्रीडांगणावर 100-125 मुलं मुली कबड्डी खेळण्यासाठी सकाळ संध्याकाळ एकत्र येतात. या धुरामुळे त्यांच्या आरोग्यावर परिणाम होत असून काही लहान खेळाडूंना श्वसनाचे आजार सुरू झालेत. तसेच या ठिकाणी झोपडपट्टी असून त्यामध्ये राहणाऱ्यांची संख्या मोठी आहे. त्यांना देखील या दूषित धुरामुळे श्वसनाचे आजार होत असून त्यांच्या जीवितावर याचा परिणाम होतोय. याबाबत अनेक वेळा कचरा डेपो हटवण्याबाबत ग्रामपंचायत प्रशासनाला तोंडी आणि लेखी स्वरूपाचे निवेदन दिले. मात्र ग्रामपंचायत प्रशासनानं आजवर कोणतीच कारवाई केली नसून आजही या ठिकाणी कचरा डेपो हा प्रश्न नागरिकांच्या जीविताशी खेळ करणारा ठरत आहे. तरी देखील कोणतीच कारवाई झाली नसल्यानं आज सुमित निकम यांनी माधवनगर गांधी चौकामध्ये एक दिवसीय लक्षणीय उपोषण केलंय.